नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर मी सासरी आलेली आहे. तर सासरी कशामुळे आले तर आजोबांची आज चवत भरणी होती. म्हणजे जे काही भरणी वगैरे काय असेल ते मला बाकीचं जास्त त्यातलं माहिती नाही आहे, पण चवत भरणी म्हणजे चतुर्थीला येते. तर प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम साजरा केला जातो. म्हणजे जी एखादी व्यक्ती एक्सपायर होते ना, तर वर्षाच्या आतमध्ये जर चवत भरणी आली तर त्यावेळेस आहे ना कार्यक्रम ठेवला जातो, म्हणजे जेवण वगैरे ठेवलं जातं आणि ते काही पूजा वगैरे ब्राह्मणाच्या हातून त्यांच्या फोटोची केली जाते. तर आज आहे ना घरी आलेले होते, तर नंदुबाई पण आलेले होत्या, बरेचसे पाहुणे मंडळी पण आलेले होते. सर्व कार्यक्रम पार पडला. आता हे दुःखाचाच कार्यक्रम होता, त्याच्यामुळे मी जास्त त्यावेळेस काही शूट केलं नाही. जेवण वगैरे होऊन सर्वजण जिकडची तिकडे झाले, फक्त घरची मंडळी घरी राहिली. त्यावेळेस मग कॅमेरा हातामध्ये घेतला आणि म्हटलं चला शूट करूयात का, तर मुलांची खूप छान धिंगाणा मस्ती चालू होती. सर्वजण आहेत पण यश आणि आर्या तेवढे नाही आहेत. आर्या म्हणजे आमच्या नंदुबाईंची मुलगी, मोठी मुलगी.
वापरतो शब्द बर का, प्युअर
आज ती बुसती बुसता
मला दे चल.
मराठी शब्द वापरतो आम्ही.
सबको मारूंगा सूपला. आप- आपल्याला तोड पाहिजे, तीन पाहिजे,
एक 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 एक.
ए, आमच्या अवतार.
तोड पाहिजे.
हा तीन तीन.
लगेच तोड काढू आपण.
चांगलं.
ओय, आप मजा आएगा ना भिडो.
ये
चारलाच पडलाय.
आता एकच पाहिजे, फक्त एकच.
अरे दोन द्यावाला तीन ए का चल्लस तीन.
किस्मत ने
हा मला अ, हा, आता इकडं खेळ.
मेला बर का हा, दे इकडे चल.
ए, एकमेकांना सांगायचं नसतं तसं.
टीम आहे आमची.
अरे टीम आहे आम्ही दोघ.
असं का? हा का?
एक जाती माझी ताटात चल्लस
आरू इकडे बघ, इकडे बघ,
दे की बस.
डाव कशाचा?
व्हिडिओ काढते हो, हो,
होय, आता व्हिडिओ काढतात तुझे तो.
हा, टाक.
ए इथं खेळ.
ए दीदी,
डोंगराला वरात निघाली सगळ्यांची. <laughs>
हा मागाशी बघ इकडे.
ही बघा आमचा डोंगर.
हम्म, चला आज डोंगर बघायला सगळेजण. हा गाईचा पाय
हा, आमची गाय मरली की.
मेली ना कधी?
वासरू मेले, गाय मेली,
हाय ग,
गाय पण मेली मागच्या वर्षी,
कोणतं काय मिली?
चल तू.
मागच्या वेळेस
तात्या वारल्यावरती.
तात्या वारल्या नाही.
कुठे?
हे बघ.
तिकडे.
आमची घरं बघा कशी आहेत खाली. इथं गायांचा गोटा. दिव्या मॅडम येत आहेत.
पाय बघायचा का जायचा?
हाय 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 गाई. चला डोंगर पाहिला आमचा वरचा. दिव्या मॅडम पोहोचली पण.
मला येऊ दे. साव.
ह्या मुन्याला किती हाऊस आहे बघा, एवढ्या डोंगरावर चढायचं काम चालू. घसरा घसरा दोघी पण.
का गहू काढायची.
होय का, आली का? वरती चढून दम लागलेला आहे.
मला नाही माहिती.
आता मी तुम्हाला आमचा परिसर दाखवते वरचा डोंगराचा.
निसर्गरम्य वातावरणात आमचं राहणीमान आहे. खूप छान वाटतं इकडे पावसाळ्यामध्ये. तरी पाऊस एवढा झाला नाही, त्याच्यामुळं हिरवळ कमी आहे थोडीशी.
मी
आला मानव आता फर्स्ट नंबर.
आला का?
बंदर हम है बंदर.
हा ट्रेडिशनल लुक होता.
पांढरे पडते ना तिला.
हम्म.
ये देखो बंदर.
बहुत ही देर
ते झाले.
दिव्या दिव्या आवाज, मोरांचा आवाज येते.
पांढरे तिला
आमच्याकडे आहे ना भरपूर प्रमाणात मोर पण आहेत. आणि डोंगर पहा, भरपूर उंचावरती आलोय. आणि इकडं घरं पहा, घरं जास्त नाहीत, एकदम रिलॅक्स ठिकाणी आम्ही वास्तव्यास आहोत.
मामी, अरे मामीच म्हणते मी. आंटी
हम्म.
थांबा, मिनिट नाही बसले.
मोर.
तसं कधीच नाही बघितलं.
हम्म आता याच्यात दिसते की नाही तर समोर.
कुठे रे, कुठे कुठे कुठे?
म्हणून म्हणून पळू नको म्हणून.
अरे मोर आहे त्यो, वाघ नाहीये.
हा.
हो, मला पण दिसलं.
स्वराचा डोळा लावा तिथं लगेच होईल त्या मोराला.
हम्म. <laughs> हम्म.
लांडू रे हे नाही, तीन मोर आहेत, तीन.
शेती पहा, ती ग्रीन कलरची वकार आमची आहे समोरच्या बोटाच्या तिथली.
मग तीनच आहेत ना.
त्या शेजारचं रान पण आमचंच आहे, ते पुढचं रान पण आमचंच आहे. बरीचशी रान आहेत त्या साईडला.
काय शूट झालंय काय माहिती मामी.
हम्म
आलेलं दिसतंय मोरांचं, दिसा नाही तर मला काय.
नाही दिसत.
ते गारगुट नाही का?
आणि तिथं तळ आहे, तळ त्याच्या साईडला त्या दिवशी आपण एक शूट केलेलं होतं, तिथं तळ आहे ते. आणि तिथं आई चाललेत, ती शेती पण आमचीच आहे.
झूम कर
आबे आई,
घास कापायला चाललेत. नको आवाज नको
मम्मी,
आबे आई,
कशाला.
बघू द्या ना त्यांना.
सगळे रानात चाललेत आता घास कापायला,
आ मोठी आई. ए हो कायला गारगुट.
घास कापायला चाललेत सगळे.
गारगुट गावली आम्हाला.
त्या तीन चार पट्ट्या खालच्या सगळ्या आमच्याच आहेत.
आई आई गारगुट गावलं. हा येते मम्मी.
हम्म हम्म एक एक सुचायला लागले इकडे सगळ्यांना. इकडे आहे ना खूप मोठे सेलिब्रिटी आलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते डोंगरावरती. आता बघा.
बॅक कॅमेरा बॅक.
हा हा स्टार्ट करा, प्रेक्षक बघत आहेत. येस, ओके, रेडी.
हा हा
हमको भाई से प्यार है, टू, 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 राखी भी तैयार है, टू, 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 आजा मेरे भाई, टू, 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 आज राखी का त्योहार है, पण राखीचा त्योहार संपला.
<laughs>
ए टाळ्या वाजवा रे.
प्रेक्षक उभा आहेत बघण्यासाठी. हा, इकडे एक छोटा प्रेक्षक उभा आहे.
छोट्यातील छोटा
चला आता डोंगरावरती शूट झाले, आता खाली निघालोय सर्वजण. दोन माकडं पुढे गेली. हे दोन बंदर, दोन पायाचे दोन बंदर,
न शेपटी शेपटी नसलेले बंदर.
बाकी आम्ही वरती. आणि हा आमचा श्रेयस दादा काठी घेऊन आला, एखादं जनावर आलं तर हा मारायला त्याला.
नाही नाही,
तेच ना.
<laughs>
मला पळून जायला त्याच्या अंगावर काठी टाकून.
हा काठी टाकून हे पळून जाणार आहे आम्हाला सगळ्यांना सोडून, है का नाही?
हा ती काठी सगळं जसं मी जाणार नाही.
ऐसे इंसान कहाँ से आते?
ते और तुम जु, तुम जैसे जुपिटर से आते.
<laughs>
जुपिटर के इंसान अच्छे रहते ना कि ए,
ए, हमारे यहाँ आपको एलियन बोला जाता है.
हमारे आप हमारे यहाँ आपको अ, जानवर क्या जाता है, कहा जाता है.
नाही
कळ तुला ज्युपिटर पर.
तेरा तेरा भर गया घडा, <laughs> तू सुबह निकल जाना है ना. <laughs>
चालू आहे. चल ना, जा ना तिकडे.
ए श्रेयस, मला तू चार्जर
का गे का गावपणा करते त्याला?
अगं मम्मी,
अरे सगळ्यात मोठा पकडू.
चार्जर चार्जर दे, चार्जर द्या नाही म्हणे पोरग मामी सांग चार्जर दे.
तू तिकडे जा. चार्जर नाहीये त्याच्याकडे. अगं मांजर येतंय ना.
आईच्या गावात आरडलं का? चल.
चल बाजूला.
ये.
हो का, आवडते, जावा.
आईच्या गावात.
ए, नाही, नाही, नाही. जी आवडतं ना तिला.
हा.
हा, भारत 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 टच.
भारत भारत दिव्याला पकडा ते.
भारत भारत टॅटू.
कोणाची होती
आपली काळी गाडी कुठे?
ती? काय ती काळी झाकून ठेवली.
ओके, हल्ली हल्ली चालीत लाव हातात.
प्राजू इकडं आण.
हा,
<laughs> So cute, so sweet.
धर. ठीक आहे, प्रजातीच आणते ती. ते आण ना, ते आण ना, ते आण ना. कसला भारी आहे.
हम्म
ए, आयुष्या
भाऊ बहीण बहीण भाऊ सगळे आले.
अर्था बाकी.
काय बोलत आहे? ए!
स्वराचा मामलाच लय डेंजर आहे. अरे नाही ए, करायला पाहिजे आता कसली विली आंटी.
म्यावची तीनही पिल्लं परिण्याने त्यांनी घेऊन आलते ना, तर ती मांजूर आहे ना खूप पळत आली, त्यामुळे मला खूप भीती वाटली आणि मी एकदम अचानक ते भीतीमध्ये आहे ना ते पिल्लू खाली टाकून दिलं. परत वाईट वाटलं, पण खरंच भीती वाटली का तर आमच्या तिघींकडे पण ते पिल्लं होती. आणि घरी आलं ना केव्हा टाईम निघून जातो तेच समजत नाही. आत्ता आहे ना साडेचार वाजलेले आहेत आणि सचिन घ्यायला येणार होते, ते त्यांच्या कामानिमित्त गावात गेलेले होते. आणि इथं आहे ना वरती दादा बसलेले आहेत आणि पाऊस झाला की गुरं चरण्यासाठी डोंगराला जात असतात, त्यामुळे कोण ना कोण त्यांच्याबरोबर जावं लागतं. तर दादा आहे ना आता गुरं घेऊन माघारी आलेले आहेत, तर ते वरून तिथून कॉल केलं तर दादांनी, तर म्हटलं शूट करावं. चला मग आता सगळ्यांचा चहापाणी वगैरे झाला आणि रस्त्याने निघालो तर मोर दिसला. एकदम रस्त्याच्या कडेला होता, पण कॅमेरा हातात घेतोपर्यंत तो पळून गेला गाडीच्या आवाजाने.
तर तुम्हाला दिसतच असेल आणि भरपूर मोर आहेत. इतकं छान वाटतं ना पावसाळ्यात, इतके डान्स करतात ते सांगायलाच नको. पूर्ण पिसारा फुलून खूप छान छान डान्स करतात ते, नाचतात. आम्ही तो अनुभव घेतलेला आहे, आम्ही ते पाहिलेलं आहे. आणि या माझ्या भावाने आहे ना जे काही जुन्या नोटा आणि कॉईन्स आहेत ते दाखवायला काढलेले होते मला, पण म्हटलं राहू दे म्हटलं, याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवेल. तर बऱ्याचशा देशांचे कॉईन्स त्याच्याकडे आहेत, तर याच्यावरती आहे ना सेपरेट व्हिडिओ मी नक्कीच बनवेन. चला मग भेटूयात नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय. हे कॉईन मला तुम्हाला आता दाखवायचेच नाही आहेत.